खऱ्या अर्थाने ह्या मतदारसंघामध्ये सन्माननीय निलेश राणे साहेबांचा जो प्रचंड मताधिक्याने विजय झालेला आहे हा विजय खऱ्या अर्थाने जनतेचा विजय आहे पंच्याण्णव सालापासून सन्माननीय नारायण राणे साहेबांनी या मतदारसंघाचा विकासाचा आलेख हा ज्या पद्धतीने उंचावलेला होता त्या विकासाला दोन हजार मध्ये जो अविश्वासाचं नातं निर्माण करून जो वैभव नायकाने विकासाला छेद दे म्हणजे विकासाचा रथ रोखला होता हा जनतेच्या माध्यमातून हा विकासाचा रथ ह्या मतदारसंघामध्ये ह्या दोन हजार पासून परत एकदा पूर्णपणे ताकदीने यानंतर भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व आम्ही पदाधिकारी पुढे घेऊन जाणार आहोत खऱ्या अर्थाने हे जे विधानसभेचं इलेक्शन होतं त्या इलेक्शन मध्ये ज्या पद्धतीने विरोधी लोकांकडनं जो काय प्रचार चालू होता उमेदवारांबद्दल खोटं नाटं सांगणं संघटनेबद्दल वेगवेगळे गैरसमज जनतेमध्ये पसरवणं जनशक्तीचा वापर करणं सगळे प्रयत्न करून देखील जनता ह्या कुडाळ मालवणची जनता भारतीय जनता पार्टी महायुतीसोबत राहिल्यामुळे हा विजय हा खरा विजय जनतेला समर्पित आहे महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी म्हणजे सन्माननीय नारायण राणे साहेब असतील सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब असतील भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब असतील त्यानंतर मालवण शहराच्या नियोजनामध्ये मालवण शहरामध्ये जे आपले प्रमुख मालवण शहराचे तिन्ही प्रभारी म्हणून जबाबदारी होते तर सन्माननीय श्री सुदेश आचरेकर असतील श्री दीपक पाटकर श्री राजन वराडकर तसेच महिला मोर्चाची जबाबदारी असलेले चारुशिला आचरेकर युवा मोर्चाची जबाबदारी असलेले ललित चव्हाण या सगळ्यांच्या योग्य नियोजनामुळे हा विजय श्री आम्ही खऱ्या अर्थाने ह्या कुलाड मालवणमध्ये आपण खेचून आणू शकलो मालवणच्या म्हणजे खरं म्हणजे ह्या विधानसभेच्या मतदारांनी जो काय आम्ही विषय मांडलेला होता म्हणजे सन्माननीय राणेसाहेबांनी जे काय ह्या मतदारसंघात याच्यापूर्वी केलेलं काम मग ती आरोग्य यंत्रणा असेल रोजगार असतील पर्यटन असेल मच्छीमार असेल याच्यात केलेली कामं आणि त्याच्यानंतर सन्माननीय निलेश साहेबांनी ह्या गेल्या चार वर्षामध्ये ह्या मतदारसंघामध्ये विशेष लक्ष घालून गेलेली केलेली कामं ही ज्या पद्धतीने आम्ही जनतेसमोर मांडली त्या पद्धती त्याला त्या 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 जनतेने देखील प्रतिसाद दिला करमन जे आभार माने चे तर म्हणजे विशेष करून आभार मानायचे असतील तर ह्या मतदानामध्ये जी महिलांची जी, जी मताची टक्केवारी होती ती पण वाढलेली दिसली संपूर्ण किनारपट्टी ही भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सोबत दिसली पर्यटन व्यावसायिक असतील समाजामध्ये असलेला प्रत्येक घटक हा भारतीय जनता पार्टी सोबत असल्याचं भारतीय जनता पार्टीत असल्याचं लक्षात येत आहे खऱ्या अर्थाने आज हा विजय हा जनतेचा विजय हा विजय मतदारांचा विजय मालवण शहराचा जेव्हा विचार करतो त्यावेळी एक गोष्ट खरी आहे की निवडणुकीमध्ये जी काय आश्वासनं भारतीय जनता पार्टी महायुतीकडनं देण्यात आली त्या आश्वासनाला येणाऱ्या काळात आम्ही युतीचे कार्यकर्ते आणि आमचे नेते कमी पडणार नाहीत मालवणमध्ये जे बंद पडलेले सर्व प्रोजेक्ट आहेत मग अगदी ते एस टी स्टँडचं अर्धवट राहिलेलं बांधकाम असेल शॉपिंग कॉम्प्लेक्स असेल मच्छी मार्केटमधला त्या असल्या अर्धवट असलेलं मच्छी मार्केटचं बांधकाम असेल अग्निशामकची इमारत असेल ह्या सगळ्या गोष्टी आम्ही पूर्ण करूच पण त्याबरोबर ह्या मालवण शहरामध्ये रोजगारपूरक पर्यटनपूरक ज्या गोष्टी आहेत म्हणजे जसं आता चिवला बीचच्या धर्तीवर ज्या पद्धतीने तिथे रोषणाई आपण केली त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये आपण दांडेश्वर मंदिर आणि त्या भागाचा परिसर त्याच्यानंतर मोर्याचा धोंडा ह्या भागातला जो काय वच आम्ही शब्द दिलेले आहेत की ह्या भागामध्ये रोजगारभिमुख पर्यटन वाढीचे सगळे उपक्रम येणाऱ्या काळामध्ये आमच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी महायुतीच्या माध्यमातून आम्ही पूर्णत्वास नेऊ खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने जनतेने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीला जे भरभरून प्रचंड मताधिक्य दिलं ज्या पद्धतीने महायुतीने जो आम्ही जनतेसमोर जे गोष्टी आम्ही नेले होते रोजगार होतं मतदारसंघाचा जो दहा वर्षाचा रखडलेला विकास होता त्यानंतर जो महाराष्ट्राच्या नेतृत्वाने दिलेला नारा होता तो म्हणजे एक हे तो सेफ हे बटेंगे तो कटेंगे हिंदुत्व मुद्दा ह्या अनेक मुद्द्याने ज्या मुद्द्यांवर अनेक वर्ष भारतीय जनता पार्टी काम करत आहेत ह्या मुद्द्यांना धरून आम्ही जनतेसमोर गेलो जनतेसमोर विकासाचं मॉडेल ठेवलं त्यामुळेच मालवण शहराने देखील ह्या निवडणुकीमध्ये आम्हाला विधानसभेमध्ये मताधिक्य दिलेलं आहे खरंच परत एकदा सर्व जे पदाधिकारी आहेत कार्यकर्ते आहेत त्याबरोबर जनतेचे आम्ही आभारी आहोत आपण दिलेली जबाबदारी पुढच्या पाच वर्षामध्ये निश्चित भारतीय जनता पार्टी आणि आमचे पदाधिकारी सन्माननीय निलेश राणे साहेबांच्या माध्यमातून विकास काय असतो ह्या मतदारसंघाचा हे आम्ही दाखवून देऊ असा आम्हाला विश्वास आहे